मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप करत मराठ्याच्या पोरांना पोलिसांमार्फत हात लावला तरी राज्यात पाय ठेवू देणार नसल्याचा थेट इशारा दिलाय. फडणवीस आंदोलनात दंगल घडवण्याचा प्रयत्न करत असल्याचा दावा करत जरांगे यांनी मुंबईत मोर्चाची घोषणा केली आहे.
परभणीत मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली आहे. फडणवीस ओबीसी नेत्यांचे कान भरून दंगल घडवण्याचा प्रयत्न करत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलाय. मंत्री उदय सामंत यांच्या वक्तव्यानंतर जरांगे यांनी फडणवीस यांच्यावर निशाणा साधत माझ्या नादाला लागू नये असा इशारा दिलाय. फडणवीस यांनी धमकी दिल्यास राज्यात त्यांचे राजकारण संपेल असा दावा जरांगे यांनी केला. मराठा समाजाला धक्का लागला तर केंद्र सरकारही अडचणीत येईल असं ते म्हणाले. यासोबतच मुंबई मोर्चाची तयारी सुरू असल्याचं जरांगे यांनी स्पष्ट केलं.
आणि आम्ही मुंबईत जाणार आहेत 27 ऑगस्टला. काही झालं तर आंतरवाली सोडून आम्ही 29 ऑगस्टला मुंबईला जाणार म्हणजे जाणार आणि ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण घेणार, ओबीसीतूनच घेणार. काही देवेंद्र फडणवीसनी पेरलेले लोक आहेत, त्यामुळे आम्ही त्यांना काय महत्व देत नाहीत पहिल्यापासून. कोणाला महत्व द्यायचं आणि काय करायचं आम्हाला चांगला माहिती आहे. किंवा कोणाला किती महत्व द्यायचं, कोणाला महत्व देत बसायचं नाही. आपण आपलं काम करत राहायचं, ही आमची भूमिका आहे. आम्ही ना कधी धनगराला विरोध करतो, ना ओबीसींना करतो, ना कधी दलित मुस्लिमांना करतो. आम्ही कोणालाही कधी विरोध करत नाहीत, कारण आम्ही जातीवादी नाहीत आणि आम्ही कोणत्या नेत्याचं बोलून कधीच ऐकत नाही. आमचा मूळ स्वभाव येतो, त्यामुळे आम्ही असल्याकडे लक्षच देत नाही आणि याला महत्त्व द्यायची गरज नाही आम्हाला. असले किती काही येतात आणि किती काय जातात, पण हे देवेंद्र फडणवीसची वागणूक चांगली नाही. हे देवेंद्र फडणवीस हे घडून आणतोय, कोणाला बोलायला लावतो, काय पण करतो, कारण त्याचे जे मराठा द्वेष आहे ना त्याच्यात भरलेला तो दिसला. आता आम्हाला वाटलं होतं निवडणुकीत त्याला मराठ्यांनी निवडून दिलंय, मराठ्यांमुळं सत्तेत आलाय. आम्हाला वाटलं होतं मराठ्यांच्या लेकराचं कल्याण करील, गोरगरिबांच्या लेकरांचं वाटोळं होऊ देणार नाही, ही आम्हाला देवेंद्र फडणवीसकडून अपेक्षा होती. परंतु त्यांनी जे लोकांमध्ये अशी चर्चा आहे की त्यांनी ओबीसीचं आंदोलन अधिवेशन त्यांनी घेतलं आणि तिकडं कानं भरले, मराठ्यांच्या विरोधात बोलायला लोक लावले आणि ते सिद्ध पण झालं. जे लोकांत चर्चा होती, जी आम्हाला शंका होती ती खरी पण व्हायला लागली. कारण देवेंद्र फडणवीस बोलता बोलता काल बोलून पण गेला, मीडियावरती आलंय सगळं की पोलीस बघून घेते म्हणून. ठीक आहे, बघू कोणाविषयी बोलायचं सांगा ना म्हणा, तुमच्या नेत्याविषयी बोलायचं का? देवेंद्र फडणवीसनी आम्ही हे बाकीच्याला दोष देतच नाहीत, उदय सामंत असोत किंवा कोणी असोत, कारण हे देवेंद्र फडणवीस घडून आणतो, हे देवेंद्र फडणवीसांचं काम आहे. आता जे नेता आमच्या विरोधात बोलन त्यालाच बोलणार ना. अरे यार, सरळ सरळ आहे, मीडियाच्या बांधावर कोणी बोललं तरच तुम्ही त्याला बोलता ना, बळच कोणाला बोलायचं का? आम्ही जे बोलन त्यालाच बोलणार ना. देवेंद्र फडणवीस सरळ म्हणला की पोलीस बघून घेते, पोलीस बघून घेते म्हणजे काय? तू काय हल्ला करणार, दंगल घडवून आणणार? काय चूक आहे? लोकांची चर्चा आहे की यांनी अधिवेशन घेऊन तिकडं ओबीसी नेत्यांचे कानं भरले, हे काय चुकीचं आहे? मग त्यांच्या तोंडातून ते बाहेर पडायला लागलं आणि देवेंद्र फडणवीस ते सिद्ध केलं. देवेंद्र फडणवीस मराठी मराठी आहेत. एकदा झालं अंतरवाली तू हल्ला केला, आमच्या आई बहिणीच्या डोके फोडले, पुन्हा भानगडीत पडू नको. महाराष्ट्रात पाय ठेवून देणार नाही. महाराष्ट्रात तो आहे बिन तो आहे नेत्याला बी एका बी पोराला जर तिथं काठीनं बी डवचिलं ना तर महाराष्ट्र तो तर राजकीय करिअर संपलाच, ध्यानात ठेव तू. हा, तू माया नादी लागू नको. हा, तू कोणाच्या नादी लाग, माझ्या लागू नको, कारण मी गरीबासाठी लढतो. हा, मला गरीबाची जाण आहे, तुला नाहीये. हा, तू आमच्या लेकरा बाळांचा वाटोळा करायला जाशील, तू दंगली घडायचा प्रयत्न करशील, तू ह्यामुळं मोदी साहेबांचं सरकार देशाला सुद्धा अडचणीत आहे. ध्यानात ठेव माझा शब्द तू. हा, तुला महाराष्ट्रात कुठेच पाय नाही ठेवून देणार. तू फक्त मराठ्यांच्या पोराला हात लावून दाखव एखाद्या. तू म्हणला ना पोलीस, पोलीस म्हणजे कोण? फडणवीस. आणि फडणवीस म्हणजे पोलीस. पोलीस बघतील म्हणला ना, नुसतं मुंबईत एका पोराला काठी लागू दे, काय होऊ दे, तू बघ तुला महाराष्ट्रात पाय ठेवू देत नाही.